श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि वार गुरुवार आणि त्याचबरोबर या दिवशी आलेली आहे Aja ekadashi. तर या एकादशीला आपल्याला गायीला एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील कष्ट, गरिबी ही दूर होणार आहे. सात पिढ्यांचं दारिद्र्य या त्याचबरोबर गरिबी याने नष्ट होणार आहे. Aja ekadashi आणि श्रावणातील गुरुवार हे एकाच दिवशी आलेले आहे, त्यामुळे याचे महत्त्व हे अधिक वाढलेलं आहे. गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामी महाराजांचा वार म्हटलं जातं आणि या दिवशी आपण विशेष अशी सेवा करत असतो. त्याचबरोबर एकादशी आहे, तर एकादशीला बघा, एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी मा श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची पूजा होणं तितकंच महत्त्वाचं आहे, तिची सेवा होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर या दिवशी गायीला एक वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. ती कुठली वस्तू आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गायी ही लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं जातं. ज्या घरात रोज गायीची सेवा केली जाते त्या घराला वास्तुदोष हा हळूहळू कमी होत असतो. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असं असंही म्हटलं जातं. गोमातेला खूप असं महत्त्व आहे. गोमातेची सेवा केली तर आपल्या घरातील जे काही संकट आहेत, काही कष्ट, गरिबी जी आहे ती नक्कीच दूर होत असते. त्याचबरोबर गोमातेला हिंदू धर्मात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भगवान गणेशाचा शिरच्छेद केल्यावर भगवान शंकराला सुद्धा गाय दान देण्याची शिक्षा झाली होती. पौराणिक मान्यतेनुसार गाय ही विष्णूचेच एक रूप आहे. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा संपूर्ण ज्ञान जे आहे हे गोचरणातूनच मिळाले. इतके महत्त्व या गायीला आहे. शास्त्रानुसार जो कोणी नित्यनेमाने गायीची पूजा करतात त्यांच्यावर तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो असं म्हटलं जातं. गाय ही खूप पवित्र मानली जाते.
गाय ही दैवी आणि नैसर्गिक उपकारांची प्रतिनिधी आहे. तसेच गाय ही विविध देवदेवतांशी जोडलेली देखील आहे. भगवान शंकर, नंदी तसेच इंद्र हा कामधेनूशी जवळचा संबंध आहे. कामधेनू म्हणजे काय, तर इच्छा पूर्ण करणारी गाय. तसेच कृष्ण आहे, तसेच देवा देवींशी सुद्धा गाय जोडलेली आहे. गायीला पूजेमध्ये देखील खूप महत्त्वाचे स्थान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. गायीपासून मिळणारं गोमूत्र आहे, पंचगव्य आहे, ते शुद्धीकरणासाठी तपश्चर्यामध्ये वापरले जाते. त्याचबरोबर तसेच गायीपासून मिळणारे दूध, दही, लोणी, शेण हे देखील वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येते. याला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणजेच काय, तर गायीला खूप असे महत्त्व आहे. म्हणूनच गायी ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि Aja एकादशीच्या दिवशी आपल्याला आवर्जून गायीला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला एकादशीचं व्रत असो वा नसो, पण गायीला एक घास हा आवर्जून खाऊ घालायचा आहे. जी व्यक्ती गायीची सेवा करते तिचे सर्व कष्ट, दुःख, गरिबी, अडचणी ह्या कमी होत असतात. आधी सांगितल्याप्रमाणे गाय ही कामधेनू आहे. ज्या व्यक्तींना खूप राग येतो किंवा बघा त्यांची चिडचिड होत असते, खूप राग, थोडं जरी काही बोललं ना तर त्यांची खूप चिडचिड होते, त्यांना खूप राग येतो. त्याचबरोबर विद्यार्थी असतील तर त्यांना त्यांची बुद्धी कमजोर आहे असं जर वाटत असेल किंवा अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल तर त्यांनी या एकादशीच्या दिवशी गायीला हिरवा चारा जो आहे तो नक्कीच खाऊ घालायचा आहे. यामुळे बुध ग्रहाची जी स्थिती आहे ती सुधारते, सर्व संकटांपासून आपली सुटका होते. त्यानंतर बघा, घरामध्ये जर सतत अडचणी येत असतील, समस्या चालू असतील, मग त्या कुठल्याही समस्या असू द्यात, त्यातल्या त्या जर आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या आहे, त्याचबरोबर काही कामं जे तुम्ही रख जी कामं घरात चालू आहे ती काही कारणाने रखडलेली आहे, ती कामच पूर्ण होत नाही आहे, किंवा घरात पैसा येत नाही, किंवा जर घरात पैसा आला तर तो पैसा जो आहे तो टिकत नाही, अशा ज्या काही समस्या आहेत यासाठी गायीला एक वस्तू बघा आपल्याला आवर खाऊ घालायचे आहे. कारण गाय ही लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी असे काही जर उपाय केले तर नक्कीच आपली गरिबी, दरिद्री, त्याचबरोबर आर्थिक ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होणार आहे. तर आपल्याला गायीला एक चपाती खाऊ घालायची आहे. आता ही चपाती कशी खाऊ घालायची ते देखील जाणून घेऊया.
कणी बघा, चपातीची कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकून पहिली जी चपाती आहे ना तीच गाईला खाऊ घालायची आहे. तर खाऊ घालताना देखील बघा काय करायचं आहे, सर्वप्रथम ताटामध्ये ती चपाती घ्यायची आहे, त्याचबरोबर त्यावर एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, त्याचबरोबर तुम्ही भिजवलेली हरभरा डाळ जी आहे ती घेतली तरी चालणार आहे. तर हा चपाती आणि गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे ते देखील टाकायचं आहे. आणि ही चपाती तुम्ही देवघरात दिवा लावून थोडा वेळ ते ताट ठेवायचं आहे. नंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि हा ही जी चपाती आहे ती तुम्ही गाईला चारायची आहे. तर बघा, सर्वात प्रथम जे पाणी आहे ते गाईच्या पुढच्या दोन्ही पायांवर टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर गाईच्या डोक्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही समस्या आहे, ज्या अडचणी आहेत त्या सांगायच्या आहे आणि गाईला ही चपाती तुम्ही चारायची आहे. चा बघा, खाऊ घातल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती जर तुम्हाला गाईच्या कानामध्ये सांगता आली ना तर अतिशय उत्तम. पण बघा, हा उपाय करताना काळजीपूर्वक केला पाहिजे, का स्वतःची काळजी घेऊन अतिशय जा जपून हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही चपाती खाऊ घालताना जरी अतिशय जी काही तुमच्या समस्या आहे त्या सांगितल्या आणि मग तुम्ही खाऊ घातली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे, तिला लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे बघा तुमची श्रीहरी विष्णूंची देखील पूजा होणार आहे आणि माता लक्ष्मीची देखील पूजा होणार आहे. आणि माता लक्ष्मीची पूजा झाली ना तर श्रीहरी विष्णू देखील प्रसन्न होत असतात. त्यामुळे तुमच्या ज्या काही पैशासंबंधित समस्या आहेत, आर्थिक ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच याने दूर होणार आहेत. बघा, यासारखे उपाय जे आहेत त्यात सातत्य असायला हवं हे मात्र लक्षात घ्या. श्रावण महिन्यातील ही अत्यंत महत्त्वाची एकादशी आहे, आवर्जून हा उपाय करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.